नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. शकील सय्यद, उबाठा, सांगली जिल्हा उपप्रमुख. महाराष्ट्रात गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून भाजपा लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी समाजा समाजात तेढ निर्माण करून राजकीय पक्षांमध्ये फोडाफोडीचे राजकारण करत या महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट बेसवर मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री नेमून हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. हे सरकार स्थापन झाल्यापासून या राज्यात झुंडशाही निर्माण झाली आहे. जो जो या सरकारच्या विरोधात बोलतोय, लोकशाही जपण्याचा, संविधान जपण्याचा प्रयत्न करतोय, त्याला देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न करून जेलमध्ये पाठवण्याचा यशस्वी प्रयत्न करत आहे. पुण्यात उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधितज्ञ, संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट आसिम सरोदे, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावर गुंडांनी केलेल्या हल्ल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री व महाराष्ट्र राज्य गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा उपप्रमुख शकील सय्यद यांनी नगरसेवक इस्लामपूर यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार इस्लामपूरकडे यांच्याकडे केली आहे. यावेळी शकील आदम सय्यद, शिवसेना उपजिल्हाप्रमुख, माजी नगरसेवक इस्लामपूर, मानव गवंडी, युवासेना तालुका अधिकारी, फजल हवालदार, युवासेना शहर अधिकारी, दीपक जाधव, सुनील कोकरे, जमीर नालबंद, अशोक चव्हाण, रशीद डाके, तात्यासाहेब बामणे, सागर दमामे, दीपक कळसे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं माननीय तहसीलदार सो उबाळे साहेब यांना जाहीर निवेदन देऊन सध्या या महाराष्ट्रामध्ये जो गुंडांनी हैदोस घातलेला आहे त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही जाहीर मागणी केलेली आहे. कारण हे सरकार या महाराष्ट्रात स्थापन झाल्यापासून या महाराष्ट्रातील नामवंत गुंडांची सुटका झालेली आहे आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये दहिसरमध्ये ज्या नगरसेवकांचा गोळ्या झाडून खून केला गेला ते शिवसेनेचे नगरसेवक, त्याचबरोबर पुण्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला झाला, त्याचबरोबर असीम सरोदे जे विधितज्ञ आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे आणि संविधानाचे सर्व विधितज्ञ, अशा लोकांच्यावर वारंवार हल्ले होत आहेत. या सगळ्या जबाबदार हे सरकार आहे, याची नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारावी आणि राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि याची प्रत महाराष्ट्राचे राज्यपाल रमेशजी बैस साहेब यांना, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनाही आम्ही याची प्रत पाठवलेली आहे, याची त्यांनी दखल घ्यावी अशी या ठिकाणी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.